नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी एक मोठं जांभळं वांग घेतलेलं आहे आणि ते जांभळं वांग्याचे आपल्याला काप करायचे आहेत. चला तर इथे मी धुवून स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. चला तर आता आपण त्याचे काप करून घेऊया. चांगलं ताजं ताजं घ्यायचं जांभळं वांग, नाहीतर त्याचे काप होत नाहीत. बघा अशा प्रकारे मी काप करून घेतलेले आहेत आणि हे फेकून द्यायचं आहे देठ आपल्याला. खूप छान लागते वांग्याचे काप वरण भाताबरोबर, भाताबरोबर. चला तर आता आपण मसाला बनवून घेऊया कापसाठी. इथे 1 ते 1.5 चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे, 1 चमचा मी धने पावडर घेतलेले आहे आणि अर्धा चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा मीठ घेतलेला आहे. चला तर आपण आता हा सुक्का मसाला मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून देऊया. पाणी नाही टाकलं तरीही चालतं, तसं पण आपण बुडवून फ्राय करू शकतो. आणि थोडंसं इथं लिंबाचा रस मी पिळून घेते. अजूनही सुकंच आहे. चला तर आता आपण थोडंसं पाणी टाकून देऊया त्यामध्ये. जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडंच टाकायचं, नाहीतर खूप पातळ होईल आणि आपला मसाला त्या कापला लागणार नाही. चला तर अजून थोडंसं पाणी टाकून घेऊया. आता सर्व आपण हे मिश्रण छानसं मिक्स करून घेतलेलं आहे सैलसर. मस्त झालेला आहे आपला मसाला. आणि इथे आपल्याला कोट करण्यासाठी मी इथे रवा घेतलेला आहे. त्या रव्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून देणार आहोत आणि थोडंसं लाल तिखट, हे सर्व आपण मिक्स करून घेऊया.
चला तर आता चांगलं मिक्स करून झालेलं आहे रवा आणि मिरची आणि मीठ, मिरची पावडर आणि मीठ. चला तर आता आपण इथे मसाले लावलेले काप घेऊया. त्यात बुडवून आपण शालो फ्राय करणार आहोत. इथं पॅनमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया, कारण आपल्याला शालो फ्राय करायचे आहेत. थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आपण सगळ्या बाजूने पॅनमध्ये. आता एक एक आपण ते काप केलेले ते रव्यामध्ये बुडवून आपण तळून घेणार आहोत.
किचनमध्ये नाही गेली का?
असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व रवा त्या कापला लागेल. अशा प्रकारे मी पॅनमध्ये वांग्याचे काप सोडलेले आहेत. आता आपल्याला पलटी करायचे आहेत ते, म्हणून थोडं थोडंसं तेल टाकून घेऊया वरतून.
कसं तुम्ही असं होतं खूप तशाच बाबतीत
आता आपण पलटी करून घेऊया. हे वांग पटकन शिजतं. बघू शकता तुम्ही किती मस्त फ्राय झालेला आहे.
किंवा तो बोलतोय परत काही नाही. पण ती स्पष्टता नाहीये ग.
बारीक गॅसवर ठेवायचं आहे आपल्याला.
मी असे
बघा पलटी पण करून झालेले आहेत. शिजलं की नाही बघू. बघा
कसं होतं
मी टूथपिक ने बघितले शिजले की नाही, मस्त शिजलेले आहेत.
त्याला म्हटलं तू काही मजाक करतो का मेकअपवाली आणि मेहंदीवाली? म्हणजे मुद्दाम करायला लागलं होतं नाही ना. मुद्दाम म्हणजे फोनवर होतं का ना मी पर्सनल माझी पर्सनॅलिटी माझं आयुष्य असं झालं. मी का असं करतो? काय पैशाची कमी नाही त्यांना का असं
अशा प्रकारे आपल्याला मस्त सर्व फ्राय करून घ्यायचे आहेत वांग्याचे काप.
मी इथं मात्र इथं करू नका.
चला तर आता मी काढून घेते आणि दुसरे पण वांग्याचे काप आपल्याला टाकायचे आहेत.
तुझ्यासारखं. नाही
चला झटपट होणारे वांग्याचे काप तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर माझे वांग्याचे काप आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आदलं मधलं काही नाही. मनीषा
पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
ऍडजस्ट
मस्त झालेले आहेत आपले वांग्याचे काप.
हे आपण स्वतःला मन मारून जगतो.
तुम्हीही बनवून खा आणि व्हिडिओ बघत राहा.
ॲडजस्टमेंट म्हणजे मन मारून जगणं.
कमेंट्स करा, लाईक करा.
स्मॉल पॅकेजेस वगैरे बघायला. तुझ्या काय?